Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण पेसा भरतीच्या संदर्भात एक अपडेट पाहणार आहोत की महाराष्ट्र शासनाने नुकताच पेसा मध्ये येणारे जे जिल्हे आहेत त्या पेसा जिल्ह्यातील 17 संवर्गातील ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, सर्वोच्च न्यायालयामध्ये केस असल्यामुळं त्यांना नियुक्ती देता येत नव्हती, तर त्यांना तात्पुरत्या स्वरूपात मासिक मानधनावर नियुक्ती देण्याचा GR काढला होता, आदेश काढले होते आणि आता त्याची अंमलबजावणीसुद्धा सुरू झालेली आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यांनी ह्या नियुक्त्या दिलेल्या आहेत, कोणत्या पदांच्या दिलेल्या आहेत, तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. सामान्य ज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि GK e book TCS IBPS pattern विकत घ्या. तर Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे ना, त्यावर मी हे नियुक्ती आदेश दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, चंद्रपूर तलाठी पेसा भरतीचे नियुक्ती आदेश आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी नांदेड तलाठी पेसा भरतीचे नियुक्ती आदेश आहेत. त्याच्यानंतर एकच मिनिट, पालघर तलाठी मानधन नियुक्ती आदेश आहेत. त्याच्यानंतर सांगली ग्रामसेवकचेही नियुक्ती आदेश आहेत. आता सांगलीमध्ये काही पेसा येत नाही, पण सांगलीचे सुद्धा नियुक्ती आदेश निघालेले आहेत. तर अशा पद्धतीनं हे तात्पुरते जे नियुक्ती आदेश आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला हे कुठं पाहता येतील, तर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याच्या अधिकृत वेबसाईटवर पाहता येईल. तलाठ्याचे जर तुमची निवड झालेली असेल तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर पहा. समजा तुमची नाशिक जिल्ह्याच्या तलाठी पदावर पेसामधून निवड झालेली असेल पण नियुक्ती दिलेली नाही, तर नाशिक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर पाहायचं. आणि जर नाशिक जिल्हा परिषदेमध्ये पेसामधून निवड झाली तर तुम्ही ZP नाशिकच्या वेबसाईटवर पाहायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे मानधन तत्वावरची जी नियुक्ती आहे त्या द्यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याची पण लवकरच लागेल किंवा तुमच्या वेबसाईटवर चेक करा, लागलेलीसुद्धा असू शकते हा व्हिडिओ बनवेपर्यंत. तर या व्हिडिओमध्ये मला एवढीच माहिती द्यायची होती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.